आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
कुरुंदवाड शहराच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढणार आमदार यड्रावकर. जवळपास नऊ वर्षानंतर झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये पारंपरिक पॅनल व सत्तांतराच्या राजकारणाला बाजूला सारत नागरिकांनी राजर्षी शाहू विकास आघाडीवर विश्वास दाखवला. या विश्वासातून शहराचा रखडलेला विकास मार्गी लावण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधींवर आली आहे. पाणीपुरवठा, भुयारी गटार योजना, स्वच्छता, नागरी सुविधा, शिक्षण, क्रीडा, रोजगार, उद्योगवाढ व पर्यटन विकास यावर भर देत सर्व समाज घटकांना सोबत घेऊन गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला विकासाचा बॅकलॉग भरून काढू. विरोधकांनाही सोबत घेऊन शहराचा सर्वांगीण गतिमान विकास करणार असल्याचे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. कुरुंदवाड नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांनी पदभार स्वीकारला. याप्रसंगी नगरपालिकेच्या प्रांगणात झालेल्या सभेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले, नूतन लोकप्रतिनिधींनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे, पारदर्शकतेने व लोकाभिमुख दृष्टीने काम करणे अत्यंत गरजेचे आहे. नागरिकांनी दिलेला विश्वास लक्षात घेऊन कोणताही पक्षीय भेद, गटबाजी बाजूला ठेवून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य द्यावे. निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने प्रत्यक्ष कृतीत उतरवून मूलभूत सुविधा, पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, वीज, आरोग्य व शिक्षण याबाबत ठोस निर्णय घ्यावेत. प्रचारादरम्यान नागरिकांनी दिलेले प्रेम, विश्वास आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मी कधीही विसरणार नाही. काही अफवा आणि अडचणी असूनही जनतेने आमच्यावर ठेवलेला विश्वास हे निकालातून स्पष्ट झाले. या विजयात शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सिंहाचा वाटा असून राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. पुढील पाच वर्षात विकासाभिमुख आणि पारदर्शक कारभार करण्याचा आमचा ठाम निर्धार आहे. जाहीरनाम्यात दिलेली प्रत्येक बाब केवळ आश्वासन न राहता प्रत्यक्षात पूर्ण केली जाईल याची मी जबाबदारीने ग्वाही देते. मी मोठी नेता म्हणून नाही तर एक शिक्षिका म्हणून प्रामाणिकपणे काम करेल. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सहकार्याने निधी आणून कुरुंदवाड शहरात ठोस बदल घडवून आणू. जनतेने दाखवलेला विश्वास कधीही डळमळीत होऊ देणार नाही. शहराच्या विकासासाठी सर्वांच्या सहकार्याने सातत्याने काम करत राहणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी रामचंद्र मोहिते, अजित देसाई, उमेश कर्नाळे, विठोबा कोळेकर, रणजित डांगे, लियाकत बागवान, अल्ताफ बागवान, सलीम बागवान, तौफिक आंबी, सीताराम भोसले, सचिन जोग, तन्वीर मुल्ला यांच्यासह सर्व नूतन नगरसेवक, नगरसेविका, राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार नूतन नगरसेवक रमेश भुजुगडे यांनी मानले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.